देवळा पोलीस ॲक्शन मोडवर, अवैध वाळू चोरांचे धाबे दणाणले, देवळा पोलिसांची कारवाई. देवळा तालुक्यातील पोलीस ॲक्शन मोडवर आले असून तालुक्यात अवैध गौण खनिज वाहतूक व उत्खननाबाबत प्रशासनाकडून कठोर पावले उचलण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे सातत्याने अवैधरित्या गौण खनिजांची वाहतूक करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका पोलीस प्रशासनाने सुरू केला आहे. अवैधपणे वाळूची चोरटी वाहतूक करणारे ट्रॅक्टर ताब्यात घेण्यात आले असून वाळू तस्करी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांनी दिलाय. देवळा तालुक्यातील अवैध गौण खनिज वाहतुकीविरुद्ध देवळा पोलीस प्रशासनाने मोहीम उघडली आहे. त्या अनुषंगाने सोमवार दिनांक 10 रोजी रात्री वासोड शिवारात गिरणा नदीपात्रातून वाळूची वाहतूक करणारे जॉन डिअर कंपनीचे विना क्रमांकाचे ट्रॅक्टर पाठलाग करून पकडण्यात आले. यावेळी ट्रॅक्टर रस्त्यावर सोडून चालक फरार झाला असून ट्रॅक्टर मालक राहुल केदारे यांच्या विरुद्ध कडक दंडात्मक कार्यवाही करण्यात येत आहे. त्यामुळे वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू चोरांचे धाबे दणाणले आहेत. वाळू चोरीस आळा बसावा म्हणून प्रशासनाकडून भरारी पथकाची नेमणूक करण्यात आली आहे. सदर पथक दिवसा व रात्री धडक कारवाई करीत आहे. त्यामुळे वाळू माफियामध्ये चांगलीच दहशत पसरली आहे. यापुढेही अवैध गौण खनिज वाहतुकीविरुद्धची कारवाई अशीच सुरू राहणार असल्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहेते यांनी सांगितले. सदर कारवाई पोलीस निरीक्षक नेहेते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार भास्कर सोनवणे, इंद्रजित बर्डे, संदीप चौधरी, सुरेश कोरडे, शेख आदींनी केली. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
काल रात्री देवळा पोलिसांनी वासोड ते अराई रोडवर मोहिमेदरम्यान एका जॉन डिअर कंपनीच्या हिरव्या रंगाच्या विना नंबरच्या ट्रॅक्टरवर कारवाई केलेली आहे, ज्यामध्ये अवैध गौण खनिज म्हणजे वाळूची वाहतूक तो करताना मिळून आलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला कारवाई करून तहसीलदार यांच्यामार्फत दंडात्मक कारवाई करणार आहोत. आपल्यामार्फत मी या प्रकारचं दुष्कृत्य करणाऱ्यांना इशारा देऊ इच्छितो की कुणीही अवैध गौण खनिजाची वाहतूक करू नये, अन्यथा देवळा पोलिसांतर्फे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.